बुलढाणा शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका लग्नघरी वाजत असलेल्या डीजेच्या आवाजामुळे मधमाशांनी वराढ्यांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दहा जण जखमी झाले. डीजे वाजवणं चांगलंच अंगलट आलं आहे. बुलढाणा शहरात अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. जांभरुण रोडवरील मट्टे यांच्या घराजवळ एक लग्न होतं. त्या लग्नामध्ये डीजे वाजत होता, तर एका झाडावर मधमाशांचं पोळं होतं. यातच डीजेचा आवाज मोठ्या प्रमाणात असल्यानं मधमाशांनी वराड्यांवर हल्लाबोल केला. मधमाशांच्या हल्ल्यात दहा जण जखमी झाले आहे. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.